मराठवाड्याला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला असून जनजीवन विस्कळीत झाले. रस्ते आणि पूल वाहून गेल्यानं मराठवाड्यातील अनेक गावांचा इतर भागाशी संपर्क तुटला. पुराच्या पाण्यानं शेतातील उभे पीक वाहून गेल्यानं खरीप हंगामही वाया गेला. शेकडो जनावरे वाहून गेली. नद्या नाल्यांना पूर आला. त्यामुळे सरकारनं इव्हेंटबाजी आणि जाहिरातबाजी बाजूला ठेवून मराठवाड्यातील पूरग्रस्त लोकांना तातडीनं मदत पोहोचवावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली.
आता जयदीप आपटे तुमच्यासाठी फार हुशार असं म्हणतात की श्रीकांत शिंदेचे ते मित्र आहेत. महाराष्ट्राचा अवमान केला त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर कसली खून दाखवली, त्यातनं काय त्यांना दाखवायचं होतं, आणि आता ते भेटत नाही आहेत. म्हणजे असे काही खूप म्हणजे मोठे ते माल्या किंवा नीरव मोदी यांच्या टाईप आहे का की तुम्हाला भेटत नाही आहेत, की त्यांचे कनेक्शन नाही आहेत? त्यांच्या घराच्या खाली मात्र सिक्युरिटी लावून ठेवलेली आहे, जेणेकरून पत्रकार तिथे गेले नाही पाहिजे. एक असा पण संशय येतो की जयदीप आपटे जर सापडले तर खरी परिस्थिती समोर येईल. मग दोनशे छत्तीस करोड आहे, चारशे करोड आहे, छत्तीस करोड आहे, अडतीस लाख आहेत, अठरा लाख आहेत, या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. परमिशन का झाल्या नाही, घाई का करण्यात आली आणि कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्राच्या अस्मितेसोबत कसा खेळ केला गेला, या सगळ्या गोष्टी बाहेर येतील येतील म्हणून ते जयदीप आपटे सापडत नाही आहे ना, असं सुद्धा शंका आम्हाला येते आहे. वा नितेश राणेजी वा, संपूर्ण राणे कुटुंब आपल्याच सरकारला, आपल्याच पोलीसला शिव्या देतात. याचा अर्थ हे फेल्युअर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचा आहे. म्हणजे मावळ्यांचे पुतळे तोडले, तिथे सीसीटीव्ही लावले नाही, कोणाचा दोष? सरकार तुमची, पोलीस तुमची, गृहमंत्री तुमचा आवडता देवेंद्र फडणवीस साहेब, मग दोष कोणाला? सारखं सारखं धर्माच्या नावावर द्वेष पेरायचा आणि आपली राजकीय पोळी शेकायची, ह्याच्या पलीकडे राणे कुटुंबियांना काही येत नाही. जुने व्हिडिओ काढले तर आर एस एस आणि भाजपवरचे असेच व्हिडिओ निघतील. दंगली कोणाला घडवायच्या आहेत तर स्पष्टपणे दिसून येतं, जी लोक सातत्यानं धर्माच्या नावावर विषारी वक्तव्य करतात त्यांना दंगली भडकवायचे असतात. जे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी आहे, जे संविधानाला मानतात, ते मोर्चे करतात, ते आंदोलनं करतात, ते विषयावर जागृती करतात आणि सरकारला त्याच्यावर कारवाई करायला भाग पाडतात. हे अंतर ज्याला कळत नाही त्यांनी असं बोललं हे महाराष्ट्रातल्या जनतेला समजतं, पण ज्यांना अर्थ कळतो त्यांना माहिती आहे की छत्रपती शिवरायांचा अपमान आपण कधी सहन करायचा नसतो. आणि त्याच्यामुळे जे आंदोलनं आहे ते आंदोलनं जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आणि सरकारला योग्य ती कृती करण्यासाठी भाग पाडायचं आणि जनतेपर्यंत प्रश्न न्यायचं की सरकार किती निर्दयी आहे, सरकार किती छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकीय वापर करतो, हे सांगणं आहे.
MAHANEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, हिंगोली.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.